आता नाशिक महानगरपालिकेतर्फे आमची पूर्ण टीम आज अतिक्रमण काढायला इथे आलेली आहे आणि आमची कारवाई ही जी अतिक्रमण काढण्याची आहे अशीच सुरू राहील. योगायोगाने सगळीच लेडी ऑफिसर्स आहे टीममध्ये. ही खूप एक अ, म्हणजे आम्हाला पण प्राऊड वाटते की आपण अ, म्हणजे एवढी मोठी कारवाई आपल्या हातावर घेऊन म्हणजे करतोय. आणि सगळ्यांना हाच एक आव्हान आहे की आपला जे अ, कोणीही जसा इलिगल बांधकाम केला असेल, चुकीची कोई म्हणजे रोडच्या कडाचे आपले अ, टपरी आहे, घंटागाडी आहे, इलिगल होर्डिंग आहे, सगळ्यांनी स्वतःहून काढावे किंवा आम्ही जाऊन ते पाडणार, टाक काढून टाकणार आणि आम्ही सगळं सामान पण घेऊन जाणार. आणि आता नाशिक मनपाची जे टीम आहे ते खूप स्ट्रॉंग केली आहे आम्ही म- अतिक्रमण काढण्याची. अ, जे खर्च आहे अतिक्रमण काढण्याचा ते पण जे जबाबदार आहे त्यांच्याकडूनच घेणार. तर सगळ्यांसाठी हाच एक अ, पर्याय आहे की स्वतःहून त्यांनी काढावे किंवा आम्ही एक पण अतिक्रमण आता शहरात सोडणार नाही. आता आम्ही दोन टप्प्यामध्ये टीम केलेली आहे, एक सकाळच्या सत्रात आणि एक संध्याकाळच्या सत्रात. सकाळचे जसं आपल्या ते गर्दी थोडा म्हणजे वेगळ्या प्रकारच्या अतिक्रमण असते आणि संध्याकाळी थोडा वेगळ्या प्रकारच्या रोड वगैरेला आणि ओपन स्पेसेसला पण अतिक्रमण होऊन जाते. तर म्हणून रात्री नऊ वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत पण आमची कारवाई आता चालू राहील. आणि त्याचं पण आपण सगळ्याकडून जे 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 कोणी दोष दोषी आहे, जबाबदार आहे, त्यांच्याकडून आपण खर्च पण घेणार, त्याचा वसूल पण करणार आणि त्यांचं अतिक्रमण पण काढणार. दिवस रात्री चोवीस तास आता आमची टीम काम करतोय.